नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस. आज चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या इयत्ता चौथी सेमी माध्यमाच्या Sanskar junior I A S competition वेध भविष्याचा या स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची संभाव्य उत्तरे पाहू. मित्रांनो, इयत्ता चौथीच्या या प्रश्नपत्रिकेत एकूण दीडशे प्रश्न तीनशे गुणांसाठी होते. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर उत्तर सोडवण्यासंबंधी सूचना दिल्या आहेत. मित्रांनो, आज आपण या प्रश्नपत्रिकेतील मराठी आणि इंग्रजी या विभागातील संभाव्य उत्तरे पाहणार आहोत. मित्रांनो, पहिला विभाग आहे विभाग मराठी, प्रश्न एक ते पस्तीस. प्रश्न एक ते तीन साठी खालील उतारा काळजीपूर्वक वाचा. त्या खालील प्रश्नांसाठी उत्तराचे योग्य पर्याय शोधा. एखाद्या मधमाशीला मध असलेले ठिकाण सापडल्यावर ती थोडा मध घेऊन सहकाऱ्यांकडे परत येते. याची माहिती आपल्या सहकाऱ्यांना ती नृत्याच्या भाषेत देते. मित्रांनो, प्रश्न पहिला, मधमाशी मध असलेले ठिकाण सापडल्याचा संदेश सहकाऱ्यांना कसा देते? मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नृत्य करून. यानंतर प्रश्न दुसरा, मधमाशी इंग्रजी आठ अंकांच्या आकार आकाराचे नृत्य केव्हा करते? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मध असलेले ठिकाण दूर असल्यास. प्रश्न तिसरा, मधमाशी मध असलेले ठिकाण सापडल्याचा संदेश सहकाऱ्यांना देते कारण? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, त्यांनीही मध आणायला यावे. प्रश्न चार ते सहा, खालील कविता काळजीपूर्वक वाचा. त्या खालील प्रश्नांसाठी उत्तराचे योग्य पर्याय शोधा. प्रश्न चार, वैशाख महिना कोणत्या कामात गर्क असतो? पर्याय एक, यात्रा करणे. पर्याय दोन, सण समारंभ. पर्याय तीन, शेतीचे कामे आणि पर्याय चार, लग्न समारंभ. आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय चार, लग्न समारंभ.
यानंतर प्रश्न पाच, शेतात पेरणी करण्याचे काम कोणता महिना करतो? पर्याय एक चैत्र, पर्याय दोन माघ, पर्याय तीन ज्येष्ठ आणि पर्याय चार अश्विन. आपले बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ज्येष्ठ. मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहा, खालीलपैकी हिवाळ्यातील महिने कोणते? मित्रांनो, आपले बरोबर उत्तर आहे, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मार्गशीर्ष आणि पौष. यानंतर प्रश्न सात ते नऊ, खालील संवाद काळजीपूर्वक वाचा, त्या खालील प्रश्नांसाठी उत्तराचे योग्य पर्याय शोधा. प्रश्न सात, वरील संवाद प्रत्यक्ष किती जणांनी प्रत्यक्ष किती जणांनी भाग घेतला आहे? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीन. प्रश्न आठ, कोणाला गुण कमी पडलेले असतात? मित्रांनो, आपले बरोबर उत्तर आहे, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शिवानी व प्रथमेशला. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नऊ, आईने चिडवणाऱ्या दादाचे तोंड बंद कर बंद करण्यासाठी शिवानीला काय करायला सांगितले? मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चांगले गुण मिळव असे सांगितले. यानंतर प्रश्न दहा ते बारा, पुढील वाक्यांचा एक सुसंगत परिच्छेद तयार होतो. तो पूर्ण होण्यासाठी वाक्यातील रिकाम्या जागी येणारे योग्य पर्याय शोधा. प्रश्न दहा, दिवाळी डॅश डॅश आली होती. एक लवकर, दोन तोंडावर, तीन आनंदात, चार उशिरा. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लवकर. दिवाळी लवकर आली होती. यानंतर नवीन डॅश डॅश मिळणार म्हणून सगळेच आनंदात होते. नवीन कपडे मिळणार म्हणून सगळेच आनंदात होते, म्हणून आपले पर्याय क्रमांक दोन कपडे. यानंतर प्रश्न बारा, आता घरोघरी लावल्या जाणाऱ्या डॅश डॅश ज्योतीने परिसर उजळणार होता. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पणत्यांच्या. आता घरोघरी लावल्या जाणाऱ्या पणत्यांच्या ज्योतीने परिसर उजळणार होता. यानंतर प्रश्न तेरा, तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? मित्रांनो, एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण आणि चार क्रियापद. आपले बरोबर संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विशेषण. यानंतर प्रश्न चौदा, साहसी मुले कठीण प्रसंगाला घाबरत नाहीत या वाक्यात किती विशेषण आले आहेत? मित्रांनो, या वाक्यात साहसी आणि कठीण असे दोन विशेषण आले आहेत, म्हणून आपले पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पंधरा, खालीलपैकी वर्तमानकाळी क्रियापद कोणते? एक बोलला, दोन बोलणार, तीन बोलणे, चार बोलतो. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे चार बोलतो. पर्याय क्रमांक चार बोलतो. यानंतर प्रश्न सोळा, मकरंदने झाडावर चढून पेरू काढले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुल्लिंग. यानंतर प्रश्न सतरा, परीक्षेत प्रथम क्रमांक पटवण्याचा हर्षदाने डॅश डॅश या वाक्यात योग्य वाक्यप्रचार वापरा. आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चंग बांधला. यानंतर प्रश्न अठरा, खालील पर्यायातील शुद्ध शब्दाचा पर्याय अशुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बक्षीस. यानंतर प्रश्न एकोणीस, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एका हाताने टाळी वाजत नाही. यानंतर प्रश्न वीस, सचिनने केलेली चोरी उघडकीस आल्यामुळे तो चांगलाच शरमला या वाक्यात अधोरेखित शब्दासाठी योग्य वाक्यप्रचार वापरा. मित्रांनो, शम शरमला म्हणजेच खजील झाला. एकवीस, प्रिय डॅश डॅश सप्रेम नमस्कार या मायण्याने सुरुवात खालीलपैकी कोणाला पत्र लिहिताना कराल? मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मित्र. प्रिय मित्र सप्रेम नमस्कार. यानंतर प्रश्न क्रमांक बावीस, सोबतच्या आकृतीत लपलेली म्हण ओळखून त्यातील डावीकडून नववे अक्षर कोणते येईल ते ओळखा. मित्रांनो, येथे कोणती म्हण तयार होत असेल? बरोबर, काना मागून आली आणि तिखट झाली. डावीकडून नववे अक्षर कोणते असेल मग? नी. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपले संभाव्य उत्तर आहे. यानंतर प्रश्न तेवीस, पावा या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द कोणता? मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बासरी. पावा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता मित्रांनो? बासरी. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न चोवीस, लेकाच्या परीस लेक ती काय होणी? या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? लेका म्हणजेच मुलगा, म्हणून आपले संभाव्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, नोकर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? याचे बरोबर याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मालक. नोकर या शब्दाचा विरोधार्थी शब्द मालक. यानंतर प्रश्न सव्वीस, सोबतच्या आकृतीत मोकळ्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने लिहिली असता सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन वंदन धरण निवास. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सत्तावीस, डॅश डॅश पाणी. रिकाम्या जागी योग्य शब्द भरून जोड शब्द पूर्ण करा. मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दाना, दाना पाणी. यानंतर प्रश्न अठ्ठावीस, शिशिर आकाश टेकले आहे असे वाटते त्या ठिकाणी टक लावून पाहत होता. या वाक्यातील अधोरेखित शब्दसमूहासाठी कोणता एक शब्द येईल? एक टेकडी, दोन डोंगर, तीन क्षितिज, चार अंतराळ. याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन क्षितिज. यानंतर प्रश्न एकोणतीस, खालीलपैकी बरोबर जोडी कोणती? सिंह बछडा. मित्रांनो, सिंहाचा बछडा असतो का? नाही. मेंढीचे रेडकू असते का? नाही. घोड्याचे पाडस असते का? नाही. पण मात्र गाढवाचे शिंगरू असते. म्हणून बरोबर जोडी पर्याय क्रमांक चार गाढवाचे शिंगरू. यानंतर प्रश्न तीस, खालीलपैकी होकारार्थी वाक्य कोणते? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कुंदाने छान गाणे म्हटले. यानंतर प्रश्न एकतीस, न मा मा ना प ही अक्षरे जुळवून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता? मा ना प मा न, मानापमान. म्हणून पर्याय क्रमांक दोन मानापमान. मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न बत्तीस, नगर या शब्दातील अक्षरांपासून दोन अक्षरी किती अर्थपूर्ण शब्द तयार होतील? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पाच. यानंतर प्रश्न तेहतीस, वर्णानुक्रमे शब्द असलेला योग्य पर्याय कोणता? पर्याय क्रमांक तीन नगर, नजर, नयन, नवल. म्हणून आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर प्रश्न चौतीस, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती या वाक्यातील कर या शब्दाचा अर्थ कोणता? एक काम, दोन कष्ट, तीन करणे आणि चार हात. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हात. यानंतर प्रश्न पस्तीस. मित्रांनो, हा प्रश्न मराठी विभागातला शेवटचा प्रश्न आहे. नारायण सूर्योजी. मित्रांनो, नारायण सूर्याजी ठोसर हे कोणाचे नाव आहे? बरोबर, पर्याय क्रमांक चार संत रामदासांचे. यानंतर विभाग इंग्रजी प्रश्न छत्तीस ते पन्नास साठी. प्रश्न छत्तीस, खालीलपैकी स्वीट नसणारे काय? स्वीट म्हणजे गोड, शुगर म्हणजे साखर गोड असते, हनी मध गोड असते, ॲपल गोड असते, पण टॅमरिंड गोड नसते. टॅमरिंड म्हणजे चिंच. यानंतर प्रश्न सदोतीस, क्रिकेट या खेळाशी संबंधित नसलेला क्रिया कोणती? प्रश्न पर्याय क्रमांक तीन किकिंग. यानंतर प्रश्न अडोतीस, कोणता खाद्यपदार्थ नाही? एक जिलेबी, दोन बिस्किट, तीन चॉकलेट, चार डिनर. याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार डिनर. यानंतर प्रश्न एकोणतीस, R O dash dash E रिकाम्या जागी कोणते अक्षर लिहावे? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन S, R O S E rose. Rose म्हणजे गुलाब. यानंतर प्रश्न चाळीस, मून या शब्दाशी संबंधित नसलेला शब्द कोणता?
एक स्काय, दोन हॉट, तीन नाईट आणि चार राऊंड. याचे बरोबर संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हॉट. प्रश्न एक्केचाळीस, कोणत्या शब्दाचा शेवट वेगळ्या ध्वनीने होतो? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्लेस. यानंतर प्रश्न बेचाळीस, बंच कशाचा असतो? मित्रांनो, बंच कशाचा असतो? केळींचा. मग केळीला इंग्रजीत काय म्हणतात? बनाना. म्हणून आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बनानास. यानंतर प्रश्न त्रेचाळीस, चुकीचे उपपद जोडलेला शब्द कोणता? प्रश्न पर्याय क्रमांक तीन अँड डॉग. यानंतर प्रश्न चौवेचाळीस, स्टेबल हा कोणाचा निवारा आहे? हॉर्स, टायगर, फॉक्स, हेन. पर्याय क्रमांक एक हॉर्स. यानंतर प्रश्न पंचेचाळीस, is not हे संक्षिप्त रूपात कसे लिहावे? मित्रांनो, याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन इजंट. यानंतर प्रश्न शेहेचाळीस, क्वॅक क्वॅक हा ध्वनी कोणाचा? याचे संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डक. प्रश्न सत्तेचाळीस, Solve the word puzzle. One T, two M, three L and four I. मित्रांनो, येथे जर आपण एल ठेवले तर L O N G long आणि L U C K luck, म्हणून आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन यल. यानंतर प्रश्न अठ्ठेचाळीस, कोणत्या प्रश्नाचे यस हे उत्तर येते? एक, Do lions fly? No, म्हणून हा तर नाही. Do tigers sing? No, हा पण नाही. Does a tree jump? No, हा पण येऊ शकत नाही. पर्याय क्रमांक तीन Is the sun hot? Yes, म्हणून आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन Is the sun hot? यानंतर प्रश्न एकोणपन्नास, शब्दाची योग्य जुळणी असलेले शब्द कोणते? एक, My is house big. दोन, My is big house. तीन, माय बिग is house आणि चार, माय हाऊस is big. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार माय हाऊस is big. यानंतर इंग्रजीमधील शेवटचा प्रश्न आहे. इंग्रजी या विभागातील शेवटचा प्रश्न आहे प्रश्न पन्नास, खालीलपैकी आज्ञादर्शक वाक्य कोणते? एक, you are welcome. दोन, do you like tea? Three, come here please. Four, stand straight again. मित्रांनो, आपले संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्टँड स्ट्रेट अगेन. मित्रांनो, अशीच यानंतरची प्रश्नपत्रिकेची संभाव्य उत्तरे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.